नमस्कार सगळ्यांना, तर यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पनीरची भाजी. तर मी नेहमी जशी बनवते तशीच मी बनवणार आहे. तर त्याची रेसिपी म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. तर त्याच्यासाठी मी इथं हे 200 ग्रॅम पनीरचं पॅकेट घेतलेलं आहे आणि 2 टोमॅटो मोठे चिरून घेतलेले आहेत आणि 2 कांदे. आता याची मी पेस्ट करून घेणार आहे आणि जे नंतर जे वेगळं साहित्य लागणार आहे ते तुम्हाला मी पनीर करताना सांगेन, तर बघत राहा. हे बघा, अशी मी कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता कढई ठेवली गरम करायला, त्याच्यामध्ये तेल टाकते. ॲक्च्युली बटरमध्ये पण खूप छान होतं, पण आता अवेलेबल नाही आहे बटर, तर म्हणून मी तेल टाकते. नाहीतर तेल हाफ आणि बटर हाफ टाकलं तरी चालतं. आता तेल गरम झालं, कांद्याची पेस्ट टाकायची. मी कांदा काही परतून घेतलेला नाही, कांदा डायरेक्ट चिरायचा आणि बारीक करायचा आणि मग तेलात का नाही छान असं तेल ब्राऊन होईपर्यंत परतायचं, म्हणजे छान भाजतो. आता कांदा परतून होईपर्यंत तोपर्यंत मी टोमॅटो बारीक करून घेते. ही बघा, अशी टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली. कांदा आपण परतले का बघूया. अजून थोडा वेळ, अजून थोडासा ब्राउनिश होईपर्यंत परतून घ्यायचा कांदा आणि मगच टोमॅटोची पेस्ट टाकायची. आता पनीरचे छोटे छोटे स्लाइस करून घेते मी याचे. हे बघा, हे असे छोटे छोटे करायचे म्हणजे जास्त पण हे होत नाही. हे बघा, कांदा कसा ब्राऊन झालाय. असं ब्राऊन होईपर्यंत भाजला ना मग कांद्याची टेस्ट चेंज होते लगेच. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटोची पेस्ट टाकणार आहोत. आता हे टोमॅटोची पेस्ट आणि कांद्याची पेस्ट एकत्र पूर्ण ना पाणी अशी सुटेपर्यंत चांगली परतून घ्यायची. लगेच त्याच्यामध्ये ॲड करत जायचं नाही काय नाही. टोमॅटोची पेस्टसुद्धा चांगली परतली गेली पाहिजे, तोपर्यंत तिला असं हलवत राहायचं. आपण पनीरमध्ये हा सुहानाचा पनीर टिक्का मसाला असतो ना, तो टाकणार आहे. तर हा कसा टाकायचा असतो, तर थोडंसं कोमट दूध घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा मिक्स करायचा, पूर्ण अशी ग्रेव्ही बनवायची आणि मग ती ॲड करायची. मी तुम्हाला दाखवते कसं टाकायचं.
हे बघा, टोमॅटो चांगला असा परतला गेला आहे. आता ह्याच्यात ना आपण आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. ही विकतचीच आलं लसूण पेस्ट आहे, मी काय घरी नाही बनवलेली. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण ह्याच्यात मसाले ॲड करणार आहोत. आता पहिल्यांदा हे आपण बनवले ना पनीर टिक्का मसाला दुधात जी ग्रेव्ही बनवली ती ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आता मी इथं हातानंच हे करते, कारण ते खूप डब्याला ना चिकटून बसले ती ग्रेव्ही. असं चांगलं परतून घ्यायचं. आता काय काय जण ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकतात, तर मी आमचा कांदा लसूण मसाला घरचा असतो ना, तर तोच ह्याच्यामध्ये टाकते. खूप छान चव लागते. तुम्ही पण एकदा करून बघा, छान लागतो. काय म्हणजे वेगळी अशी टेस्ट लागत नाही. ते पण असं चांगलं हलवून घ्यायचं. थोडासा गरम मसाला टाकायचा, एकदम थोडासा टाकायचा. आणि आता जे पनीर जे आपण घ्यायचे आणि एकदम असे चुरून घ्यायचे, बारीक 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 एकदम असे हे करून घ्यायचे, स्मॅश करून घ्यायचे. ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, ग्रेव्ही एकदम घट्ट अशी बनते आणि टेस्ट पण खूप छान येते पनीरच्या भाजीला. आता हे या मसाल्यामध्ये ॲड करायचं आणि हे पण चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे ना त्याला खूप छान चव येते अशी. हे बघा, असं आपल्याला कसं हॉटेलमध्ये गेल्यानंतर कसं वेगवेगळं ते व्हाईट व्हाईट असं दिसतं, तर ते म्हणजे हेच असते की त्यांनी पनीर असं बारीक करून टाकलेलं असतं त्याच्यामध्ये चुरून. ते असं चांगलं सगळा मसाला ना परतून घेतला ना, पनीरला टेस्ट पण छान येते. आता थोडंसं आपण ह्याच्यात पाणी ॲड करणार आहोत, जेवढं आपल्याला घट्टसर हवं आहे तेवढं. आणि नंतर आता ह्याच्यामध्ये पाणी ॲड करूया. तुम्हाला किती घट्टसर हवं आहे त्या ह्यानं पाणी ॲड करायचं. ग्रेव्ही कशी पाहिजे त्याच्या ह्याच्यानुसार. हे बघा, मी अशी कन्सिस्टन्सी ठेवते, कारण थंड झाली ना तर परत ती घट्ट होऊन जाते. आता या काय करायचं, याला उकळी थोडीशी आली ना, मसाले जरा म्हणजे हे झाले की मग आपण त्याच्यात पनीर वरून टाकणार आहे. जर आत्ता जर पनीर टाकलं ना तर पनीर एकदम असं चिवट होऊन जातं आणि मग ते खाल्ल्यासारखं वाटत नाही. नंतर थोड्या वेळाने टाकलं ना मग पनीर पण छान लागतं तसं. तर हे बघा, असा फायनल लुक दिसतोय. पण ह्याच्यात मी कसं ते काश्मीरी वगैरे ती मिरची पावडर हे असं काही टाकत नाही, कारण माझ्या मुलीला अशीच आवडते, मग मी अशीच बनवते. हे बघा, अशी उकळी आली. आता आपण ह्याच्यामध्ये ना पनीरचे पीस ॲड करणार आहोत.
मी पनीरचे असे पीस फ्राय करत नाही कधी, मग आम्हाला जसं आवडतच नाही, तर हे असं छान लागतं बिना फ्राय करताच. आता थोडंसं ना थोडं 5 मिनटं एक असं मंद आचेवर ठेवायचं, थोडंसं झाकण ठेवते ह्याच्यावर आणि मग थोड्या वेळाने मग गॅस बंद करूया आपण. एकदा करून बघा अशी पनीरची भाजी, एकदम मुलांना तर एवढी आवडते, माझ्या मुलीला आवडते म्हणून मी कायम अशीच बनवतो. पण ॲक्च्युली आज बटर नाही आहे, बटर जर घातलं ना तर खूप छान लागते भाजी. आता गॅस बंद केला आहे, आता झाली आपली पनीरची भाजी तयार. करून बघा तुम्ही अशी, खूप छान लागते. हे बघा अशी गरम गरम चपाती आणि पनीरची भाजी किती टेम्पटिंग दिसते बघा. नक्की ट्राय करा एकदा. ओके, गुड बाय सगळ्यांना. Thank you for the watching.